मराठी वरती आपल्या सर्वांचं स्वागत आपण पाहत आहात बिग टीव्ही मराठी मी तृप्ती कदम पाहूया आजच्या ठळक घडा जत शहर पाणी योजनेशी आमदार पडळकरांचा कसलाही संबंध नाही सुजय नाना शिंदे काँग्रेस पदाधिकाऱ्यांची पत्रकार बैठक जत शहरात सोमवारी पाणी योजनेचा शुभारंभ होत असून त्यास आमच्या शुभेच्छा आहेत परंतु या योजनेशी आमदार गोपीचंद पडळकर यांचा काडी मात्र संबंध नाही केवळ महापालिका निवडणुका डोळ्यासमोर ठेवून श्रेया आणि पक्षीय सोहळा या निमित्तानं होत आहे असा जोरदार टोला सांगली बाजार समितीचे सभापती सुजय नाना शिंदे व पदाधिकाऱ्यांनी पत्रकार बैठकीत लगावला आहे या योजनेचे जनक माजी आमदार विक्रमदादा सावंत असून यांचा पाठपुरावा पालिकेतील सत्ताधारी काँग्रेस व राष्ट्रवादीच्या सदस्यांनी केल्याचंही त्यांनी स्पष्ट केले सोमवारी पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्या हस्ते जत शहरासाठी मंजूर अष्ट्याहत्तर कोटींच्या नळपाणी योजनेचा भूमिपूजन समारंभ होत आहे या संदर्भात काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी पत्रकार परिषद घेऊन आमदार पडळकर यांच्यावर निशाणा साधताच आता किमान या योजनेचं काम दर्जेदार व्हावे अशी अपेक्षाही व्यक्त केली आहे या बैठकीस काँग्रेस नेते अशोकराव बन्नेनवार माजी नगराध्यक्ष शुभांगी बन्नेनवार युवराज निकम भूपेंद्र कांबळे अरुण साळे मुन्ना पखाली निलेश बामने महादेव कोळी हिरांना निडोनी आदी उपस्थित होते यावेळी सांगली बाजार समितीचे सभापती सुजय नाना शिंदे बोलताना म्हणाले की सर्वप्रथम आम्ही सर्व काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी विक्रमदा समर्थक आम्ही या पाणी पुरवठ्याच्या योजनेच्या भूमिपूजनाचं स्वागत करतो की जी योजना तत्कालीन आमदार दादा सावंत यांच्या नेतृत्वाखाली आणि तत्कालीन नगराध्यक्षा शुभांगीताईमध्ये यांच्या नेतृत्वाखाली असणाऱ्या सर्वच नगरसेवकांनी एकत्रित ये येऊन या संदर्भात नगरपालिकेमध्ये दोन हजार बावीसमध्ये ठराव केला की जर शहरात जी तत्कालीन किंवा आता सध्याची जी पाणीपुरवठा योजना आहे ती जुनी झालेली आहे नवीन पाणीपुरवठा योजना भविष्याचा तीस वर्षाचा वेध घेऊन तयार करणं गरजेचं आहे आणि त्या अनुषंगानं नगरपालिकेमध्ये त्याचा ठराव झाला ठराव थारावता झाल्यानंतर त्याच्या अनुषंगानं परत लगेच त्याचा सर्वे करणे सर्वेक्षण करणे त्याचा प्रस्ताव तयार करणे अशा संदर्भात टेंडर निघाला त्या टेंडरलाही तांत्रिक मान्यता प्रशासकीय मान्यता मिळाली आणि इन्फ्रा प्लॅन कोल्हापूर यांना ते टेंडर मिळालं त्यांच्याकडे सुद्धा असतील सर्व नगरसेवक असतील असतील बसून चर्चा करून प्लॅन करताना कशा पद्धतीनं हे शहराला पाणी पुरवठा तीस वर्षाचा वेध घेता येईल अशा पद्धतीनं जर वेध घेतात तशा पद्धतीनं प्लॅन तयार केला तो प्लॅन तयार केला तो प्रस्ताव तयार केला हा प्रस्ताव तयार केला आणि त्या पद्धतीनं शासन मान्यतेसाठी किंवा पुढील तांत्रिक मान्यता असेल प्रशासकीय मान्यतासाठी आम्ही प्रस्ताव सादर केला हे दोन हजार बावीस पासून आलेली प्रक्रिया आहे आणि वेळोवेळी यात वेळ निघून जात होता त्यावेळेस तांत्रिक मान्यता सुद्धा दोन तीन वेळा बदलावी लागली अंतिम तांत्रिक मान्यता आपल्याला अठ्ठावीस दोन दोन हजार चोवीस ला मिळाली आणि चार तीन दोन हजार चोवीस ला याला प्रशासकीय मान्यतेसाठी हा प्रस्ताव सादर झाला विक्रमसिंहरादा सावंत हे तत्कालीन आमदार होते त्यांनी वेळोवेळी या पाणी पुरवठ्याच्या स्कीम बद्दल पाणी आरक्षणाबद्दल किंवा या स्कीमच्या मान्यतेबद्दल या स्कीमच्या निधीबद्दल वेळोवेळी विधानसभेमध्ये आवाज उठवलेला विधानसभेमध्ये नुसता आवाज उठवलेला आहे तर तात्कालीन जलसंपदा मंत्री असतील पाणी पुरवठा मंत्री असतील यांच्याकडे स्वतः जात होते त्यात वेळोवेळी त्याच्या बैठका झालेल्या आणि त्या बैठकांमध्ये पाणी आरक्षणाला मान्यता घेतलेली आहे मग खऱ्या अर्थाने या योजनेला गती मिळाली आणि या योजनेला अंतिम रूप मिळालं ते विक्रमसिंहरा काळातच मिळालं आणि त्यावेळेस त्याच दरम्यान आपल्याला आजच्या निवडणुकीला सामोरं जावं लागलं या पूर्ण प्रक्रियेमध्ये विद्यमान आमदारांचा कुठेही सहभाग नव्हता परंतु त्यांच्या काळात आज ते भूमिपूजन होत आहे या भूमिपूजनाचं आम्ही स्वागत करतो आमची सर्व जत शहरातल्या सर्वच नागरिकांच्या वतीने मी विनंती करतो की अतिशय चांगल्या पद्धतीने त्याचं काम व्हावं दर्जेदार काम व्हावं कारण पाणीपुरवठा हा जत शहराचा श्वास आहे फार महत्वाचा महत्वाचं काम आहे ही योजना वारंवार होणारी नसून की एकदाच भविष्याचे वेध घेऊन होणारी योजना आहे त्या दृष्टिकोनातून या योजनेचं काम अतिशय चांगल्या पद्धतीने व्हावं चांगल्या कामाला नेहमीच साथ असणार आहे परंतु चुकीचं काय होत तर त्याला असणार आजच्या माहितीप्रमाणे अजूनही त्याचं शासकीय उद्घाटन उद्या आहे असं मला काय अजून ज्ञात नाही आहे कारण पत्रिकेचं स्वरूप बघितलं तर प्रशासनाकडून ती पत्रिका काढण्यात आलेली नाहीये प्रशासनानं उद्घाटन नंतर घेतलं असेल आज पक्षाचं उद्घाटन असेल किंवा पक्षाचं प्रचार म्हणून त्यांनी तो कार्यक्रम घेतला असेल असं वाटतंय त्यामुळं त्या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचा प्रश्न उद्भवत नाही